तर चला काही 4:30 वाजलेत आणि जस्ट आलो आहे खिडकाळेश्वर मंदिरमध्ये. मस्त पाय वगैरे धुतलेत, तर जाऊ दर्शन वगैरे करू. चला दर्शन घेऊ. बघा कसला मूर्त्या बघा कसल्या भारी आहेत. असं हा एक तुम्हाला झुंड दाखवतात. आणि हे बघा, हे मासे बघा किती आहेत. मस्तपैकी व्ह्यू आहे. चल उधर जाते, पुढे दाखवतो तुम्हाला. हा ब्रिज आहे मस्तपैकी. तर हे गाईज, कशात तुम्ही? I hope सर्व माहीत असतील. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जस्ट 9:30 वाजलेत आणि जस्ट उठलो इतक्या लवकर. म्हणजे कॉलेज पण नाही आज. आज जाणार होतो कॉलेजला, पण ग्रुपवरती माहीत झालं आज कॉलेज नाही म्हणून गेलो नाही, नाहीतर गेलो असतो. येतं मध्ये मध्ये हिला पण आता आणले बिस्किटात, तर घे तेव्हाच येते. हिला पण देता हां. नंतर आल्यावरती ऑफिस हिला जेवायला द्यायला लागेल. जॉन बनेगा डॉन. तर चला तर आपण पण नाश्ता करून घेऊ आणि लगेच जाऊ फोटो शॉपमध्ये 10 वाजता. आणि आपले व्लॉग डेली 10 वाजता अपलोड होतात, तर 10 वाजता नक्कीच बघा. तर चला पहिल्यातून देता येईल आणि मग आपण पण जाऊ नाश्ता करायला. तर चला नाश्ता करू आणि लगेच जाऊ फोटो शॉपमध्ये. तर चला गाईज, 10 वाजलेत आणि जस्ट निघालो नाश्ता करू. बघा क्लायमेट बघा, जास्ती हे पण नाही, मस्त थंडीचं असतं सकाळी सकाळी. नाहीतर आपण कॉलेजवरून आलो ना 11 11:30 वाजता, तर जाम वैताग येते जायला. इतक्या लवकर मस्त आहे वातावरण बघा एकदम भारी आहे. तर चला जाऊ फटाफट. तर चला काही जस्ट आलोय फोटो शॉपमध्ये. आणि पिकनिकला नाही गेला?
नाही, ते बाहेर जायचं होतं म्हणून.
तो गेले पिकनिकला, बंड्या गेले पिकनिकला. आणि यांनी लावले का काय
गेम लावलो.
मॅच फाउंड. पिकनिकला जायचं तसं नाही,
अरे मला कंटाळा बनायचं पिकनिक जायला.
कंटाळा येतो मस्त. शालींची मजा वेगळी असते. हे गेम खेळून काय आम्हाला कोण सांगायचं पण नाही का जा पिकनिकला. मस्त पिकनिकला जायचं मजा करायची. पिकनिक कुठे गेले?
पनवेल रिसॉर्ट.
काय रिसॉर्ट? आणि फक्त रिसॉर्ट किती रुपये फी?
फक्त रिसॉर्ट. 1250.
मग रिसॉर्टला मजा येते बघा. कोणती आहे मग?
Dead shot.
तर चला आणि इथे लावले लॅमिनेशनला. बघ येते का तो. तर चला चला काही जस्ट 11:30 वाजले. आणि यांनी काय आणले?
वडापाव,
मस्त नाश्ता केले आहे तरी वापिस. एक आहे प्लेट. बाप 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 काय आणले?
चटणी काढायला.
किती वडापाव?
3 वडापाव.
आणि दुसरा काही नाही, नुसतं वडापाव. चला ना का
दुसरा रेडीच नव्हता रे, रेडीच नव्हता दुसरा काय.
सकाळी संपतं ना, साला बनवतात ते, कामावर जाताना ते खाताना फटाफट. तर चला नाश्ता करू फटाफट. तर चला काय जस्ट आलोय फोटो शॉपमधून. वाजलेत 2:30 आणि आता यांना पण जेवा द्यायचं आहे बघा. स्नो हिला पण जेवा द्यायचं आहे आणि आपण पण जेवण वगैरे करून घेऊ. जाम ऊन लागलेला बाबा. आता जाऊ जेवण करू आणि मग लगेच आपला ब्लॉग कंटिन्यू करू. तर चला चला काही 4 वाजले आणि जस्ट पवनचा फोन आले. आज आता बघा इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. कभी होएगा ये बन के ब्रिज? हाँ, इतना टाइम? दुसऱ्या साईडवर आलाय. हा ब्रिज बनायला 3 महिने लागतील बोलतात. कधीपासून आहे त्याच्या बाई रात्री इतकी ट्रॉफिक होते ना. तर चला आता जायचं आपल्याला चिखलीला. तर चला तर चला काही 4:30 वाजले आणि जस्ट आलोय खिडकाळेश्वर मंदिरमध्ये. मस्त पाय वगैरे धुतले, तर जाऊ दर्शन वगैरे करू. जाम दिवसातून आलोय. पवन आहे का काय? कधी आहे?
एक हफ्ते पहिले.
मी तर किती महिना महिना झाला असेल आलोच नाही. हा बघा आज गर्दी नाही रे, नंतर जाम गर्दी असते. चला दर्शन घेऊ. हा बघा कसला मूर्त्या बघा कसल्या भारी आहेत. शिवचे मंदिर आतमध्ये पिंडी. तर चला काही जस्ट दर्शन वगैरे करून झाले. मस्त पैकी आता चला बघा इथे तलाई आहे ना, नुसती कबुतरा इथे काम आहेत ती बघा. आणि तिथे खायला दाखवू शकतात.
मच्छी देख.
आणि हे मासे बघा बाबा.
किती मोठं आहेत ते कासव. कासव कुठं आहेत? नहीं रे, वो पत्थर पे रहते थे रे, हम लोग आते थे तब. रुक.
पत्थर उधर कभी नहीं करते.
हे बघा कसलं आहेत. तलाव किती मोठा मस्त, कम्प्लीट मंदिराच्या साईडलाच आहे. हे बघा. आणि हे मासे तर हा बघा कासव हा एक तुम्हाला झुंड दाखवतात. आणि हे बघा, हे मासे बघा किती आहेत. मस्तपैकी व्ह्यू आहे. चल उधर जाते, पुढे दाखवतो तुम्हाला. हा ब्रिज आहे मस्तपैकी. त्या साईडला हे तेरा वगैरे करायचं असतील तर ते वाटतं. मेन कासव दाखवतात, कासव नाही आज, नाही तर इतकं असताना बाबा. हे बघा कबुतरा. हे फिल्टर आहे बघा मासं कसलं मोठं. बाबा बाबा बाबा, हे बघा इथं बघा, नुसतं मासच मासं, अख्खा झुंडच्या झुंड बाबो. काला तलावला याच्यापेक्षा जास्त आहेत आणि मोठं पण आहे. इथं पण काय कमी नाही ते बघा, कसला भारी दिसतो बघा. काल मासं बाबू बहुत आहे ना. तर चला चला काही त्याच्या साईडलाच ही बघा, ही एक श्री स्वामी शिवानंद महाराज यांची मूर्ती आहे. बाबा बादशाह आपला जाईल दर्शन घ्यायला. हे बघा, हे डमरू आणि ही मूर्ती. चला दर्शन घेऊ. तर चला काही 5:30 वाजले आणि जस्ट मंदिरातून जाम टाइम स्पेंड केला आणि आता आपण चाललो घरी. कोण तिकडे जायगा? चला तर जाऊया घरी. चला काही 7:30 वाजलेत आणि जस्ट झकासने दुकानातून दूध घेतले. क क
दूध अजून ब्रेड, क्रीम ब्रेड.
आज खायचा म्हणजे काहीतरी.
चहा पिऊ आपण आता गरम.
आता चालल्या घरी चहा प्यायला, तर चला जाऊ.
चला काही चहा ठेवायला दिले काय चांगले का ठेवायला मैदान?
हो, चांगले का म्हणताला?
तर यांचा मैदान आहे बा चालू खेळाचा. अरे रातचे पण खेळता. याला बॉल दिसत का बुवा?
फ्लॅश लाईट लावले तिथं.
तो चिमू कुठे? चिमू तू कसा खेळता असं दाखव एकदा मला. आता बघा तर माझे नको शिकू. हे आजची टाक. बुवाची बॅटिंग बघा, त्या साईडला फ्लॅश लावले. माझे नको हे बाजूला नको, थांब लागेल टॉर्च लावून. त्यापेक्षा बाहेर केला तिथं.
नाही ना, बाहेर बोल नुसतं सतराला जातात.
आज ते मार ना. तो चिमू कुठे?
चिमू देसाई खिडकाळीला.
जत्रांचे ना राहिला का इथं सोडला?
नाही राहिला. हा. हो.
मग तो इथं येईल कसा?
गाडीवर येतो.
कावा सोडले?
मग कधी 2च महिने झाले.
बाबो, मग म्हणजे इथं नुसता तो असाच येतं टाइमपास कॉलेजसाठी.
हा, फिरायला कॉलेजला येतो लगे इकडे येतो फिरायला बिरायला काहीच.
भारी काम तर खेळ तू. चला काहीच घेतले चहा प्यायला. मस्त हॅपी हॅपी biscuit आहे.
Happy happy biscuit.
तर चला चहा पिऊन घेऊ. तर चला काही 8:30 वाजलेत आणि जस्ट चाय वगैरे पिऊन खेळून वगैरे सर्व झाले. आता आम्ही चाललो फोटो शॉपमध्ये. आता जाऊन काहीतरी करू टाइमपास. झकास रिचार्ज मारते तिथं आणि मी असंच असंच बसलेला. तर चला जाऊया. तर चला काही जस्ट फोटो शॉपमध्ये. काय आहे काय करते? हिंदी मराठी मिक्स बोलतात
आज आपल्याला झेरॉक्स काढायचा स्कॅनरचा.
बाबू. तर चला काय रात्रीचे 10:30 वाजलेत आणि जस्ट आलो चालत चालत फोटो शॉपमधून. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक like करा, एक comment करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.